खेड तालुक्यातील दस्तुरी येथे स्वतःच्या जागेमध्ये जाण्यासाठी झालेलं अतिक्रमण हटवण्याच्या मार्गासाठी एका वयोवृद्ध इसमाने उपोषणाचा पवित्रा हाती घेतलाय. जमीन मालक मोहम्मद हुसैन अब्दुल्ला परकार यांनी एकोणतीस फेब्रुवारी पासून आपलं उपोषण सुरू केलंय. सार्वजनिक बांधकाम उपविभाग खेड यांच्या अंदागोंदी कारभारामुळे या वयोवृद्ध नागरिकाला उपोषणाला बसण्याची वेळ आली आहे, अशी चर्चा आता खेडमध्ये सर्वत्र सुरू आहे. तरी उपोषणाला बसलेल्या मोहम्मद हुसैन अब्दुल्ला परकार यांच्याशी माझे सहकारी राकेश कोळी यांनी उपोषणस्थळी जात संवाद साधलाय.
जाधव साहेब, दस साखरोळ येथील परक श्री परकार हे आहेत, वयोवृद्ध नागरिक आहेत, वय वर्ष सदुसष्ट आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विरोधात त्यांनी उपोषण छेडले. खरं तर जिल्हाधिकारी रत्नागिरी यांनी व ते अतिक्रमण तोडण्याचे आदेश दिलेत, तरी देखील अतिक्रमण तोडण्यात येत नाही आहे. आज सदुसष्ट वर्षाच्या नागरिकावर उपोषण करण्याची वेळ येते, त्यांच्याकडे प्रशासकीय स्तरावर कुणीही त्यांना भेटायला आलेलं नाही आहे. काय सांगाल तुम्ही एक राजकीय पदाधिकारी म्हणून?
या ठिकाणी सन्माननीय हुसेन परकार, ज्यांचं वय वर्ष सत्तर आहे, जे हार्ट पेशंट आहेत, गेली अनेक महिने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कारभाराबद्दल त्यांची नेहमीच तक्रार राहिलेली आहे. अनेक वेळा कारभार करत असताना त्यांनी ह्या कार्यालयाशी संपर्क साधला, परंतु त्यांच्या जमिनीमध्ये जी काही अनधिकृत रस्त्यालगत जी काही बांधकामं झालेली आहेत ते तोडण्याचा आदेश कलेक्टर साहेबांचा असताना देखील संबंधित कार्यालयाचे अधिकारी तिकडे लक्ष देत नाहीत. आणि खरं तर या का कार्यालयाचा जो कारभार आहे तो कदाचित माझ्या माहितीप्रमाणे त्याचा पूर्णपणे विचार करावा लागेल की गेली आठ दिवसामध्ये या का विभागाच्या विरोधात हे तिसरं आंदोलन आहे. आणि हे करत असताना मग आज या ठिकाणी तहसीलदार कार्यालयासमोर सन्माननीय परकार साहेब उपोषणाला बसले आहेत आणि त्यांच्यावर अन्याय होतोय, तो अन्याय दूर करावा म्हणून आम्ही सगळे या ठिकाणी माझ्याबरोबर आमचे सगळे सहकारी आहेत, ते उमेश कदम असतील, सचिन पवार आहेत, पांडुरंग पाष्टे, उमेश देवरुखकर, मुक्ताबाई कावलेकर, प्रणव मापुसकर, सूरज जोगळे, जलालभाई राजपूरकर जे आधी आपल्या उपोषणामध्ये सगळ्या खेडमध्ये माहीर आहेत, ते देखील या ठिकाणी बसले आणि त्यांच्याबरोबर असले सगळे आमचे कार्यकर्ते. आज या ठिकाणी मी हे सांगू शकतो की खऱ्या अर्थाने गोरगरिबाचं सरकार राहिलेलं नाही. आज सरकारमध्ये काम करत असताना निश्चितपणाने आम्ही त्या त्याच्यामध्ये काम करत आहोत, परंतु सरकारमध्ये काम करत असताना, त्या पक्षामध्ये काम करत असताना या ठिकाणी सर्वसामान्य माणसांना न्याय दिला जात नाही, त्यांच्यावर अन्याय केला जातोय. आणि म्हणून या अधिकाऱ्यांच्या विरोधात आता तर आम्ही उपोषणाला बसलोयच, परंतु थोड्या वेळापूर्वीच आम्ही सन्माननीय नवीन प्रांतसाहेब यांची गाठ घेतली, ते आता आम्हाला अर्ध्या तासामध्ये भेटणार आहेत. पण जर आम्हाला त्याच्यावर योग्य उत्तर मिळालं नाही किंवा त्याच्यावर कारवाई केली गेली नाही तर हे उपोषण आमरण उपोषण म्हणून आम्ही जाहीर करून याच ठिकाणी जोपर्यंत काम केलं पूर्ण करत नाहीत किंवा त्याचं आम्हाला ठोस हे देत नाहीत, उत्तर देत नाहीत, तर आमरण उपोषण करण्याचं आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे. आणि म्हणून या शासनाच्या किंवा इथल्या रा अधिकारी जे आहेत, जे सर्व सार्वजनिक बांधकामाचे अधिकारी आहेत, त्या सगळ्या अधिकाऱ्यांचा मी आम्ही सगळ्यांनी धिक्कार करतोय.
आज या ठिकाणी आदरणीय मोहिद्दीन हुसेन अब्दुल परकार हे सकाळपासून या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे, परंतु शासनाचा एकही अधिकारी या ठिकाणी त्यांची भेट घेऊ शकला नाही. त्यांचं वय पंच्याहत्तर ते ऐंशी दरम्यान आहे. त्यांना शुगर आहे, त्यांना हार्टचा सुद्धा प्रॉब्लेम आहे, परंतु कुठच्याही डिपार्टमेंटचा अधिकारी या ठिकाणी त्यांना आजपर्यंत म्हणजे आता जवळजवळ एक वाजायला आलं आहे, एक वाजेपर्यंत कोणी कुठचाही अधिकारी भेटलेला नाही. मी खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून सर्व अधिकाऱ्यांचा या ठिकाणी निषेध करतो.